बघा, ह्यो म्हणजे दारुगोळ्याचो साठो ठेवूक, म्हणजे जे युद्ध करताना जेव्हा लागत असताना तेव्हा दारुगोळ्यांचा साठा ठेवूक थंय <clears throat> म्हणजे वापरत असतले. हे बघा, ह्यो विजयदुर्गाचो किनारो, समुद्र किनारो. आणि थंय पण एक बुरुज होतो. बोलले मी तीन तटबंद्यांचो ह्यो किल्लो एकमेव किल्लो हा जो तीन तटबंद्यांसाठी बांधलेलो हा. तर ह्यो असो थंय एक एक वर म्हणजे ही एक, ही दोन आणि वरची तीन, असो म्हणजे तीन तटबंद्यांनी बांधलेलो किल्लो हा. तर बघूया. ह्यो गणेश बुरुज असा, म्हणजे गणेश बुरुज असतात नाव, म्हणजे त्यांनी विचार असं करून नावा ठेवलेली होती या बुरुजांची त्या काळाची. महाराजांची युक्ती लई बेफाम शत्रूला, म्हणजे किती अबाध्य किल्लो बघा ना, तिकडपर्यंत किल्लो म्हणजे खतरनाक. इकडे पण काहीतरी हा, म्हणजे हे जे पांढरे तुमका दगड दिसतात ना, म्हणजे ते पडलेले दगड, त्यांका पण हात लावचो नाही असं त्यांनी सांगितलेलं. असो विषय आहे ह्यो किल्ल्याचा. बघा, खतरनाक. आईना तर पूर्ण खालचा दिसता. बघा पूर्ण म्हणजे अँगलने बघा, आईना तर पूर्ण समुद्र दिसताय बघा, बघितलंस? हे बघा, म्हणजे अँगल एकदम परफेक्ट. म्हणजे काय आता युक्ती असतात महाराजांची आणि संभाजी महाराजांचा बळ. महाराज जर अजून 10-12 वर्ष असते ना तर सगळं स्वराज्यच आपलं होतं. आपलाच आता तसं काही विषय नाही. याच्यात पाणी हा नाही, विहीर आहे आणि बाटले बिटले टाकले नाहीत, काय आता बोलणार. ही अशी म्हणजे पूर्ण तटबंदी, ही एकदम परफेक्ट तटबंदी आहे. काय अजून या तटबंदीक झालेलं नाही. म्हणजे त्या काळातली महाराजांची रचना म्हणजे ना खरंच बाप खतरनाक काम. माझ्याकडे ड्रोन असतो ना तर मी तुमका पूर्ण किल्लो दाखवलं असतंय. ह्या काय ह्या म्हणजे काहीतरी असतलं, ह्या काहीतरी चुनो, चुनो हा किल्ल्याच्या बांधकामासाठी लागणारा चुनो ह्या इथे बनवते. आणि हे काहीतरी इथे हा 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 बघा पूर्ण दगडाचा. हॅलो बघूया.
<laughs> नाही, ते चल.
मंडईंमध्ये आग लागली.
हे बघ, फोडून टाकलं इकडे. नावाची पाटी फोडून टाकली इकडे कोणीतरी. ही काय लिहिलेलं होतं थंय. बांधकाम आता बघा मंडळी, गावची कामं नाही, बांधकाम करूचा म्हणजे पूर्ण असो सगळीकडे चार बाजून लक्ष ठेवू शकतास असा या बांधकाम केलेला. आणि यो पूर्ण पूर्ण म्हणजे ना किल्ल्याचाच भाग आहे. आता झाडं आणि उगावली, हय बांधकाम केलेला होता त्यावेळी. आणि यो बुरुज व्यंकट बुरुज, व्यंकट बुरुज आहे ह्यो. व्यंकट बुरुज ही पाटी लावलेली असा. आणि ह्या आताचाच बांधकाम हा. आणि ह्या म्हणजे ह्या पोल लावल्यानी तो. मग बाकी काय नाही. आणि बघा, प्रचंड महाकाय असो किल्लो आयो. आणि ह्याच्यापेक्षा म्हणजे देवगड किल्लो हा पण त्याचा सगळा ढासाळला, बुरुज बुरुज ढासळून गेले. आणि हा सर्जा बुरुज आहे ह्यो. नको, ह्यो सर्जा बुरुज. या बघा, या बघा, खतरनाक, खतरनाकच. ह्यो गगन बुरुज हा. म्हणजे गगन म्हणजे आकाशाक भिडणारो असो काहीतरी नाव असतला वाटतं या बुरुजाचा. हे बघा पूर्ण एकदम तटबंदी म्हणजे विचार करा तुम्ही, समुद्राचा पाणी हा आणि कसा बांधकाम केल्यानी असात या विचार करा तुम्ही, कसा म्हणजे अजस्त्र बांधकाम आहे. म्हणजे ही बघा एक तटबंदी ही बघ, म्हणजे एक, दोन आणि वरची तीन. ह्या हे काहीतरी असतला, म्हणजे जे बुरुजावर रवायचे रात्रभर, दिवसभर, सकाळभर, त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था आणि करून ठेवलेली असायची. आणि ह्यो आतमधलो बुरुज, म्हणजे जरी शत्रू आहे ना इकडे आतमध्ये गेलो तरी हकडी त्याचा काय खरा नाही, म्हणजे मधल्या मधीच तो त्याचो गेम करायचे, म्हणजे नाहीसो करून टाकायचे तेका. थंय एक दरवाजो दिसता थंय. बघूया आपल्या आतमधला पण फिराचा. आपण आता तटबंदी फिरताव सगळी. ता थोड्या वेळानं आपण आतमधल्या दिशेक प्रवेश करूया. ह्यो पण एक बुरुज आहे, ह्याचं नाव काय बघूया, मनोरंजन बुरुज. ह्या बुरुजाचा मनोरंजन बुरुज.
बैठकीची सोय केलेली आहे.
रावण्याची सोय सावळे.
हे बघा, तीन अँगल आहेत, एक, दोन आणि तीन. हे बघा, ही पाण्याची टाकी होती, ही बैठकीची व्यवस्था आणि ही जी लोक असायची त्यांका हय सावली आणि रवण्यासाठी अशी ही खोली बनवलेली होती.
मी कधी
मावळे, सॉरी, माफ करा, जे मावळे आपले असायचे त्यांच्या राहण्यासाठी ही जागा बनवलेली असायची. आणि प्रत्येक बुरुजाक नाव, प्रत्येक बुरुजाक नाव दिलेलं आहे काय ना काहीतरी. आणि प्रत्येक बुरुजाचं एक वेगळाच वैशिष्ट्य आहे. एका बुरुजाक गगन नाव, गगन मनोरंजन नाव हा, गगन बुरुज नाव हा, अशी वेगवेगळी नावं आहेत प्रत्येक बुरुजाक. आणि त्या प्रत्येक बुरुजाच्या नावांच्या पाठी ना काय ना काहीतरी वैशिष्ट्य हाच, हे आपल्याक काय माहीत नाही. तर तुम्ही यवा किल्ल्यावर मस्त आवडत तुमका ह्यो किल्लो. तर आपल्याक अजून आतमध्ये जाऊचा. आता दुसऱ्या बुरुजावर इलेला असाव आपण, ते आपण बुरुजाचं नाव.
सगळीकडे पाण्याची सोय आहे हो.
सगळीकडे पाण्याची सोय. आणि ह्या काहीतरी
हो, ह्यो गोविंद बुरुज.
ह्यो गोविंद बुरुज,
गोविंद बुरुज. ह्यो असा गोविंद बुरुज.
ह्यो गोविंद बुरुज असं सांगले ना सुमेधने. ही बघा तटबंदी बघा,
पूर्ण तटबंदी.
बघितलास. आणि ती ती तकडी दिसता ती गुलदार बोट. आपण इलाव थैनाच. आता आपण एक राऊंड मारून पूर्ण करू. एवढ्यात आपल्या एक धमाक झाला. आणि त्यावेळी मावळे, विचार करा, मावळे आपले राजे कसा काय करीत असतील प्रवास ह्या बुरुजांवरनं. आणि ह्यो असो किल्लो हा. एवढी आमका पूर्ण आम्ही राऊंड मारून इलाव एवढो, तर आमका दमाक झाला. आणि खाली एक चोर दरवाजो हा वाटता, म्हणजे तो खाली जावचो दरवाजो असा. एवढं राऊंड मारला ना आमका धमाक झाला. आणि त्यावेळी मावळे विचार करा किती म्हणजे दमत असतील. तर बघत राहा तुम्ही व्हिडिओ. आणि ह्यो काय तरी दाखवतात. बुरुजाचं नाव ह्यो सांगतलो,
ह्यो असा सदाशिव बुरुज.
सदाशिव बुरुजा. म्हणजे प्रत्येक बुरुजाची वेगवेगळी नावं आहेत.
अजून अजून आपल्याला लय बुरुज बघूचे असत.
लय हा तिथे एक बुरुज हा आणि तो एक खाली बुरुज हा. हे बघा, हे एक बुरुज, इकडे एक बुरुज हा आणि खूप काय काय बुरुज आहेत
चल हळू चल.
काहीतरी. आणि ह्यो भुयारी मार्ग बघूया, प्रवेश करूया. भुयार भुयार लिहिलेला.
आया मंडळींनी माका तर अंधार दिसता. जाऊया.
या बाजूक गेलो तो.
हम्म.
भुयारी मार्ग.
होय होय, इकडे बुरुजावर जाता तो. भुयारी मार्ग आहे ह्यो.
दुसऱ्या बुरुजावर जाता.
ह्यो बुरुजावर येता ह्यो मार्ग आता. हय, वाकान जावचं लागतला.
अरे, बुरुजाचं नावच नाही यार.
अरे वा, मस्त.
अरे, बुरुजाचं नावच नाही यार.
शांतता इथे. हा नीट दिसता. एक, दोन आणि ही तीन, तीन तटबंदींचो किल्लो ह्यो. आणि आपण जाऊया आता दुसऱ्या ठिकाणी. चला. तो छोटो हौदा म्हणजे पाणी साठवण्याचे टाकी आणि इकडे विशाल काय मोठा हौद आहे. बघूया पाणी असला काय हा काय. आणि ह्यांना धान्य कोठार असतलं या.
पाण्याचा तलाव.
बघूया थांबा, पाणी हा काय म्हणजे किती खोला बघ रे. पाणी नाही हो.
पाणी नथिंग.
पाणी नाही हा. पूर्ण किल्ल्याक पुरणारा असा हौद आहे हा.
पाणी नथिंग. खाली जाऊया.
खाली जाऊन काय?
खाली काय आहे?
असं बघून येऊया.
कशाला?
चला ना होत्या बा.
अरे नको. या धान्य कोठारा, धान्य कोठार. इकडे पूर्ण धान्य असायचं, पूर्ण किल्ल्याक पुरणारा. बांधकाम बघा काय हात म्हणजे इकडे पूर्ण असा म्हणजे धान्य साठवलेला असायचा पूर्ण. ही जागा पूर्ण पॅक होती धान्य भरून, पोतीच्या पोती भरून ठेवलेली होती. दुसरो मजलो हा धान्य कोठाराचो, म्हणजे इकडे पण धान्य साठवलेलं होतं. तोफ आहे, जखिनीची तोफ. आणि ह्या काहीतरी तुटलेला, म्हणजे ह्या काहीतरी असं कामकाजाचा काहीतरी होता असतला. ही तोफ बघा केवढी आहे ती.
वात असायची. हय वात असायची.
त्याने वाट लावी. गोळो गेलो.
ही बघा.
पडलो दगड. थाबाव.
तर मंडळी या त्या काळीतला म्हणजे इथे ही पूर्ण असं चौथरो दिसता ना, ता पूर्ण भवानी मंदिर होता आणि ह्यो गाभाऱ्याचो भाग असतो एवढंच आता शिल्लक हा. आणि ह्या मंदिरात जाऊया आपण. म्हणजे जर बांधल्यानी असताना तर व्यवस्थित रवला असता ता मंदिर. चप्पल काढूया बाहेर.
भवानी मंदिर बघा.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जगदंब माता.
जगदंब माता की जय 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 जय. भवानी मंदिर.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.
हा रामेश्वर मंदिर हा प्राचीन मंदिर आहे. म्हणजे असा इकडेच गाडी थांबूची लागता आणि खाली चालत जाऊचा लागता. असा म्हणजे हे मंदिर असा. तर जाऊया खाली आणि भेटते तुमका खाली. <laughs> तुझा हात नाही पुरणार.
मोठ्या बा. होय.
आजूबाजूचो परिसर बघा. ओम नमः शिवाय.
झळाळी कारुण्य सिंधो भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी.
तराचे प्रमुख कान्होजी आंग्रे यांची ही समाधी आहे. रामेश्वर मंदिराच्या जवळ ही समाधी आहे. इकडे या रामेश्वर मंदिर, प्राचीन काळातला रामेश्वर मंदिर आणि ही समाधी अशी कान्होजी आंग्रेंची ही खयची.
बघितला असाल तुम्ही पूर्ण विजयदुर्ग किल्लो आणि या विजयदुर्ग किल्ल्यावर सरखेल कान्होजी आंग्रे यांचो दबदबो मोठ्या प्रमाणात होतो. आणि मी तुमका दाखवले किल्लो, तुम्ही येवा किल्ल्याक भेट देवा. आणि इलास तर कचरो करू नका, थंय डस्टबिन ठेवलेले आहेत आणि सगळी उत्तम व्यवस्था केलेली आहे. फक्त जरा किल्ल्यांच्या डागडुजीवर नजर देऊ हवी, ती नजर दिल्याने तर अजून शोभा येत किल्ल्याक. आणि जो तुमका व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुमका उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला धन्यवाद, जय श्रीराम.